नमस्कार मित्रांनो, भारत सरकारच्या उपक्रम असलेल्या म्हणजेच भारत सरकारच्या अंतर्गत येणाऱ्या इंडियन ऑइल कॉर्पोरेशन लिमिटेड या महारत्न कंपनीमार्फत तब्बल तीनशे चौऱ्याण्णव पदांची सरकारी भरती केली जाणार आहे आणि यासाठी उमेदवारांना ऑनलाईन पद्धतीने अर्ज करणं आवश्यक असणार आहे. जर तुमचं वय अठरा ते एकतीसच्या दरम्यान असेल तर तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकता. पंचवीस हजार ते एक लाख पाच हजार अशा स्केलनुसार उमेदवारांना या पदांसाठी पगार दिला जाणार आहे. पगाराव्यतिरिक्त भरपूर सारे अलाउन्सेस असणार आहे, बेनिफिट देखील उमेदवारांना दिले जाणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे उमेदवारांना या पदांसाठी महाराष्ट्रात देखील एक्झाम देता येणार आहे. यामध्ये S C, S T, physically disable आणि एक्स सर्व्हिसमन उमेदवारांसाठी कोणत्याही प्रकारचं परीक्षा शुल्क नसणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, एक्झामचं स्वरूप नेमकी कसं असणार आहे, संपूर्ण माहिती सविस्तरपणे आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती आज पहिल्यांदा असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, जसं की तुम्ही बघू शकता, भारत सरकारच्या उपक्रम असलेल्या म्हणजेच भारत सरकारच्या अंतर्गत येणाऱ्या I O C L म्हणजेच इंडियन ऑइल कॉर्पोरेशन लिमिटेड या महारत्न कंपनीमार्फत तब्बल तीनशे चौऱ्याण्णव पदांची कायमस्वरूपी भरती केली जात आहे. बंपर अशी भरती आहे. दोन हजार पंचवीसमध्ये सरकारी जॉब जर तुम्हाला हवा आहे, तो देखील सेंट्रल गव्हर्नमेंटचा, तर तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करायला हवं. विशेष म्हणजे महाराष्ट्रात देखील तुम्हाला या पदांसाठी पेपर देता येणार आहे. आता या पदांसाठी उमेदवारांना पंचवीस हजार ते एक लाख पाच हजार या जबरदस्त स्केलनुसार पगार देखील दिला जाणार आहे. पगाराव्यतिरिक्त भरपूर सारे अलाउन्सेस असणार आहे, बेनिफिट असणार आहेत, ते देखील सविस्तरपणे आपण व्हिडिओमध्ये पुढे बघणारच आहोत. आता कोणकोणती ती पदं असणार आहे, किती जागा असणार आहे, जागेचं नेमकी कॅटेगरी वाईज डिस्ट्रीब्युशन कशा पद्धतीने केलं गेलेलं आहे, हे देखील तुम्हाला या पी डी एफमध्ये म्हणजे या टेबलमध्ये बघायला मिळणार आहे. यामध्ये Junior Engineering Assistant Production, Junior Engineering Assistant P and U, Junior Engineering Assistant O and M, Junior Engineering Assistant Electrical, Mechanical, Instrumentation, Junior Quality Control Analyst आणि Junior Engineering Assistant Fire and Safety यांसारखी महत्त्वाची पदं वेगवेगळ्या रिफायनरी वाईज या ठिकाणी भरली जात आहे, म्हणजे लोकेशन वाईज या ठिकाणी भरली जात आहे. प्रत्येक रिफायनरीसाठी किती जागा असणार आहे, जागेचं कॅटेगरीनुसार कशा पद्धतीने विभाजन केलं गेलेलं आहे, हे देखील तुम्हाला या टेबलमध्ये बघायला मिळणार आहे. यासाठी ही पी डी एफ देखील मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आता प्रत्येक पदासाठी नेमकी एज्युकेशन क्वालिफिकेशन काय असायला हवं हे तुम्ही या ठिकाणी बघू शकता. यामध्ये जे पहिलं पद आहे ज्युनियर इंजिनिअरिंग असिस्टंट प्रोडक्शन, या पदासाठी दिलेल्या विषयातनं तीन वर्षाचा डिप्लोमा तुमचा पूर्ण असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त ज्या उमेदवारांनी मॅथमॅटिक्स, फिजिक्स, केमिस्ट्री किंवा इंडस्ट्रीयल केमिस्ट्रीमधनं बी एस सी केलेले आहे, अशाही उमेदवारांना या पदासाठी ॲप्लिकेशन करता येणार आहे.
पुढचं पद आहे Junior Engineering Assistant P and U. याही पदासाठी दिलेल्या विषयातनं, म्हणजे मेकॅनिकल इंजिनिअरिंग असेल, मेकॅनिकल प्रोडक्शन इंजिनिअरिंग असेल, इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग, इलेक्ट्रिकल आणि इलेक्ट्रॉनिक इंजिनिअरिंग यांसारख्या विषयातनं तीन वर्षाचा डिप्लोमा किंवा Mathematics, Physics, Chemistry, Industrial Chemistry या विषयातनं बी एस सी पूर्ण केलेल्या उमेदवारांना अप्लिकेशन करता येणार आहे. त्यानंतर पुढचं पद आहे Junior Engineering Assistant O and M. या पदासाठी Electrical Engineering, Electrical and Electronic Engineering, Electrical Power System, Electronic Engineering, Industrial and Control यांसारख्या विषयातनं तीन वर्षाचा डिप्लोमा पूर्ण झालेल्या उमेदवारांना अप्लिकेशन करता येणार आहे. पुढचं पद आहे Junior Engineering Assistant Electrical, Mechanical आणि इन्स्ट्रुमेंटेशन. आता या पदांसाठी उमेदवारांचा दिलेल्या विषयातना तीन वर्षाचा डिप्लोमा पूर्ण असणं आवश्यक असणार आहे. कोणकोणते ते विषय आहे हे देखील तुम्ही या पी डी एफमध्ये बघू शकता. पुढचं पद आहे ज्युनियर क्वालिटी कंट्रोल अनालिसिस्ट. या पदासाठी मात्र मॅथमॅटिक्स, फिजिक्स किंवा केमिस्ट्री, इंडस्ट्रीयल केमिस्ट्री या विषयातनं उमेदवारांची बी एस सी असणं आवश्यक असणार आहे. त्यानंतर मित्रांनो, सर्वात शेवटचं जे पद आहे Junior Engineering Assistant Fire and Safety. या पदासाठी बारावीनंतर सब ऑफिसर कोर्स तुम्ही केलेला आहे एन एफ एस सी नागपूरमधनं, तर तुम्ही या पदासाठी ॲप्लिकेशन करू शकता. अशा पद्धती मित्रांनो, प्रत्येक पदानुसार तुम्ही या ठिकाणी ॲप्लिकेशन करू शकता तुमची शैक्षणिक पात्रता बघून. यामध्ये या सर्व पदांसाठी ॲप्लिकेशन करताना उमेदवारांचं वय जे आहे ते अठरा ते सव्वीसच्या दरम्यान असणं मात्र आवश्यक असणार आहे. यामध्ये रिझर्व्ह कॅटेगरीच्या उमेदवारांना वयाची विशेष शिथिलता देण्यात आलेली आहे, जसे की एस सी एस टीसाठी पाच वर्ष, ओ बी सीसाठी तीन वर्ष, तर फिजिकली डिसेबल्ड उमेदवारांसाठी दहा, पंधरा आणि तेरा वर्ष त्यांच्या कॅटेगरीनुसार वयाची विशेष शिथिलता असणार आहे. या व्यतिरिक्त एक्स सर्व्हिसमन असतील, सेंट्रल गव्हर्नमेंटचे एम्प्लॉई असतील, अशाही उमेदवारांना वयाची विशेष शिथिलता या ठिकाणी बघायला मिळते. मित्रांनो, या पदांसाठी सर्वप्रथम उमेदवारांची कम्प्युटर बेस्ड टेस्ट म्हणजे सी बी टी एक्झाम घेतली जाणार आहे. यामध्ये क्वालिफाय केल्यानंतर पात्र अशा उमेदवारांना स्किल टेस्ट, प्रोफिशियन्सी टेस्ट किंवा फिजिकली टेस्टसाठी बोलावलं जाणार आहे. आता ही जी कम्प्युटर बेस्ड टेस्ट तुमची घेतली जाणार आहे ही एकशे वीस मिनिटाची असणार आहे, ज्यामध्ये शंभर प्रश्न शंभर गुणांसाठी विचारले जाणार आहे, म्हणजे प्रत्येक प्रश्नासाठी एक गुण असणार आहे. यामध्ये सब्जेक्ट नॉलेजसाठी पंच्याहत्तर मार्क, न्यूमेरिकल ॲबिलिटीसाठी पंधरा मार्क, तर जनरल अवेअरनेससाठी दहा मार्क या ठिकाणी दिले जाणार आहे. म्हणजे या पद्धतीचे प्रश्न विचारले जाणार आहे. विशेष म्हणजे ऑब्जेक्टिव्ह मल्टिपल चॉईसची ही क्वेश्चन पेपर असणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या पदांच्या एक्झामसाठी कोणत्याही प्रकारची निगेटिव्ह मार्किंग या ठिकाणी नसणार आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. बाकी संपूर्ण डिटेल्स तुम्ही या पी डी एफमध्ये बघू शकता. पगाराव्यतिरिक्त भरपूर सारे अलाउन्सेस, भरपूर सारे बेनिफिट देखील उमेदवारांना I O C L मार्फत म्हणजे भारत सरकारमार्फत दिले जाणार आहे, ते देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकता. ॲप्लिकेशन करण्याच्या अगोदर संपूर्ण पी डी एफ व्यवस्थित वाचून घ्यायची आहे आणि W W W dot I O C L dot com या संकेतस्थळावरती जाऊन वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस ते नऊ जानेवारी दोन हजार सव्वीस या कालावधीमध्ये तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे.
ॲप्लिकेशन करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे. कशा पद्धतीनं रजिस्ट्रेशनची प्रोसेस असणार आहे त्याचे देखील डिटेल्स तुम्ही या ठिकाणी बघू शकता. रजिस्ट्रेशन करण्यासाठी संकेतस्थळावरती गेल्यानंतर click here for new registration या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्हाला तुमची रजिस्ट्रेशनची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करायची आहे. त्यानंतर एक रजिस्ट्रेशन I D password तुम्हाला प्राप्त होईल. तो रजिस्ट्रेशन I D password घेऊन तुम्हाला लॉग इन करायचा आहे. लॉग इन केल्यानंतर संपूर्ण वैयक्तिक माहिती, शैक्षणिक माहिती, जे डॉक्युमेंट या ठिकाणी विचारले ते सर्व डॉक्युमेंट व्यवस्थित अपलोड करायचे आहे आणि सर्वात शेवटी परीक्षा शुल्क भरून तुमची फॉर्म भरण्याची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करायची आहे. परीक्षा शुल्क तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने भरता येणार आहे. यामध्ये credit card, debit card, U P I, net बँकिंगसारखे option तुम्ही वापरू शकता. यामध्ये जनरल कॅटेगरी असेल, ई डब्ल्यू एस आणि ओ बी सी कॅटेगरीच्या उमेदवारांसाठी तीनशे रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. तर बाकी ज्या कॅटेगरीचे उमेदवार आहे त्यांच्यासाठी कोणत्याही प्रकारचं परीक्षा शुल्क नसणार आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. यामध्ये नऊ जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकणार आहे. साधारणपणे जानेवारी दोन हजार सव्वीसच्या शेवटच्या आठवड्यामध्ये तुमची या पदांसाठी सी बी टी एक्झाम म्हणजे कम्प्युटर बेस्ड टेस्ट जी आहे ती घेतली जाण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवली जात आहे. भारतातील विविध शहरांमध्ये तुमचं एक्झाम सेंटर असणार आहे. महाराष्ट्रातून जर तुम्ही ॲप्लिकेशन करत असाल तर मुंबई, नवी मुंबई, ठाणे आणि एम एम आर रिजन हे तुमचं एक्झाम सेंटर असू शकतं. तर अशा पद्धतीने मित्रांनो अत्यंत महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता. I O C L ही सरकारी भरती आहे. लवकरात लवकर तुम्हाला ॲप्लिकेशन करायचं आहे. ॲप्लिकेशन करताना कोणत्याही प्रकारची अडचण तुम्हाला येत असेल तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.